NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
जेवणाची ऑर्डर घेऊन आलेल्या झोमॅटो डिलिव्हरी बॉयला मारहाण करून त्याचा मोबाईल चोरून नेल्याची घटना बुधवारी दिनांक 1 दुपारी 4 वाजता कदमवाक वस्ती हद्दीतील झुडिओ समोर घडली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात स्वप्नील कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. बुधवार दुपारी हॉटेल वृंदावन येथून जेवणाचे पार्सल घेऊन काळे हे कदमवाक वस्ती येथील झुडिओ समोर सेवा रस्त्यावर आले. त्या ठिकाणी ऑर्डर देणारे स्वप्नील बंगले आणि इतर दोघांनी ही ऑर्डर रद्द कर म्हणत ती ऑर्डर आम्हालाच दे म्हणत लाकडी दांडक्याने फिर्यादी यांना मारहाण केली आणि त्यांच्याजवळील जेवण आणि विवो कंपनीचा मोबाईल हिसकावून घेऊन गेले. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी स्वप्नील बंगले, रोहन लोंढे, अजित चांदणे यांना अटक केली असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्ण बाबर करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.